नमस्कार, मी सौ वत्सला पवार पाटील. आज मधुसिंधू रचनेमधून सावित्रीबाईंना अभिवादन करण्यासाठी मी मधुसिंधू रचना सादर करीत आहे. एकदा काकडेताई बोलल्या की मधुसिंधू तुम्हाला फार आवडते का? मी म्हणाले, मधुसिंधूपेक्षा ताई तुमचा स्वभाव आणि तुम्ही जे मार्गदर्शन योग्य पद्धतीनं करता ते जास्त आवडतं आणि म्हणून लिहिण्याची प्रेरणा या समूहात होते. तर सर्वांनाच ताई योग्य वेळी योग्य असं मार्गदर्शन करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयत्न चालू असतो. अभिवादन. तोडी शृंखला गुलामगिरीच्या, तोडी शृंखला गुलामगिरीच्या, प्रयत्नाचा जिच्या मिळे दाखला, प्रयत्नांचा जिच्या मिळे दाखला. जगी वंदन सावित्री माईला, जगी वंदन सावित्री माईला, स्वप्नाच्या पूर्तीला स्त्रीचे शिक्षण, स्वप्नाच्या पूर्तीला स्त्रीचे शिक्षण. उष्टे काढले रांधत राबत, उष्टे काढले रांधत राबत, जीवन जगत कष्ट झेलले, जीवन जगत कष्ट झेलले. दिली लेखणी स्त्रियांच्या हातात, दिली लेखणी स्त्रियांच्या हातात, सौख्य सागरात डुंबे अंगणी, सौख्य सागरात डुंबे अंगणी. जागे अस्मिता तिच्या जगण्यात, जागे अस्मिता तिच्या जगण्यात, कार्याच्या रूपात जन्मसंहिता, कार्याच्या रूपात जन्मसंहिता. लागली गोड प्रयत्नांना फळे, लागली गोड प्रयत्नांना फळे, चव घेता कळे मधुर फोड, चव घेता कळे मधुर फोड. अभिवादन अभिवादन सावित्री तुझला, अभिवादन सावित्री तुझला. अर्पण सकला माझे कवन, अर्पण सकला माझे कवन. धन्यवाद.